नमस्कार, मी बंडू घाडगे. In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपूर महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर व भाकृअप राष्ट्रीय मांस संशोधन संस्था हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने अनुसूचित जाती उपघटक योजनेअंतर्गत क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ, जिल्हा सातारा व पशुसंवर्धन खाते सोलापूर यांचे संयुक्त विद्यमाने एक दिवसीय शेतकरी शास्त्रज्ञ संवाद तथा शास्त्रोक्त दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रमाचे पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर सुखदेव बारबुदे, संचालक, भाकृअस राष्ट्रीय मांस संशोधन संस्था हैदराबाद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर अनिल भिकाने, संचालक, विस्तार शिक्षण, माफसू नागपूर, डॉक्टर विश्वास साळुंके, प्रभारी सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर विजय येवले, उपायुक्त पशुसंवर्धन सोलापूर डॉक्टर बसव रेड्डी, प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर योगेश गाडेकर, वरिष्ठ शास्त्रज्ञ हैदराबाद डॉक्टर विश्वास मोरे, निवृत्त जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विलास डोईफोडे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर गोकुळ सोनवणे, प्रकल्प समन्वयक उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर अनिल भिकाने म्हणाले की, दुष्काळी भागात दुग्ध व्यवसाय हे उपजीविकेचे एक मुख्य साधन असून पशुपालक आणि युवकांनी दुग्ध व्यवसायातून अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी तसेच दुग्ध व्यवसाय फायदेशीर करण्यासाठी नवतंत्रज्ञानाचा स्वीकार करून शास्त्रोक्त पद्धतीने आहार व्यवस्थापन, मुक्त संचार गोठा पद्धत आणि उत्कृष्ट कालवड निर्मिती या त्रिसूत्रीचा अवलंब करावा, असे आवाहन केले. ते पुढे म्हणाले, जनावरांसाठी मुक्त संचार गोठा पद्धतीत मनुष्यबळाची गरज कमी होऊन एकंदरीत जनावरं आरोग्यदायी व आनंददायी राहिल्याने दुग्ध उत्पादनात वाढ होत असल्याने ही पशुपालकांनी वरदान ठरत आहे. झपाट्याने बदलणाऱ्या जागतिक परिस्थितीनुसार गोपालकांनी अधिक उत्तम दर्जाचे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मिती करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन प्रमुख पाहुणे डॉक्टर सुखदेव बारबुदे यांनी केले. तसेच मूल्यवर्धित दुग्धजन्य उपपदार्थ निर्मिती केल्यास शेतकऱ्यांना त्याचा आर्थिक फायदा होऊ शकतो, असे मत व्यक्त केले. मान्यवरांच्या हस्ते शास्त्रोक्त दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन या माहिती पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. तसेच सोलापूर जिल्ह्यातील प्रगतशील पशुपालक समाधान पवार, हनुमंत सुरवसे, ज्योतिराम आवताडे यांचा सत्कार करण्यात आला. तांत्रिक सत्रात डॉक्टर विश्वास साळुंके यांनी देशी गोवंश संगोपन या विषयावर माहितीपर मार्गदर्शन आणि शंका निरसन केले. डॉक्टर प्रशांत मसे यांनी दुधाळ जनावरांवरील स्तनदाह प्रतिबंध तसेच रेबीज जनजागृती यावर विशेष मार्गदर्शन केले. डॉक्टर दीपाली सकुंडे यांनी स्वच्छ दूध निर्मिती तसेच दुधाचे आहारातील महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. Doctor Gokul Sonawane, doctor Ajay Khanwilkar, doctor Chandrashekhar Mote, doctor Vijay Kadam यांनी दुग्ध व्यवसाय माहिती प्रदर्शन आयोजनासाठी पुढाकार घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पशुधन विकास अधिकारी doctor Vijay Kolekar, doctor Priyanka Kolekar, doctor Shivraj Pawar, doctor Samadhan Salunke, doctor Raju Sathalkar, doctor Pratap Bhosale, doctor Trupti Bhosale, doctor Vishal Gawade, doctor Tanaji Bhosale, doctor Brahmanand Kadam, doctor Pravin Khandagale, doctor Meera Chikhale, doctor Shubhangi Wasalkar, doctor Pravin Jadhav, doctor Anand Gawali, doctor Vaishnavi Dudhal, Sanjay Deshpande, Avinash Mohale, Kaushik Khandode, Ratnakar Hiremath, Ashish Ohol, Tukaram Himparkar यांनी अथक परिश्रम घेतले. डॉक्टर गोकुळ सोनवणे यांनी प्रास्ताविक तर सूत्रसंचालन डॉक्टर प्रशांत म्हसे आणि आभार प्रदर्शन डॉक्टर चंद्रशेखर मोठे यांनी केले. कार्यक्रमासाठी जवळजवळ 170 पुरुष, तेवढ्याच पद्धतीत महिला, पशुपालक आणि युवक उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.